नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, lakshyadeep academy तुमचं सर्वांचं सर स्वागत. मित्रांनो, आज आपल्याला बघायचंय की पोलीस भरती करताना काय काय चुका टाळाव्यात आपण, जेणेकरून आपल्याला लवकरात लवकर यश संपादन करता येईल. आणि जास्त काही नाही, आपल्याला फक्त महत्त्वाच्या गोष्टींवर आज बोलायचे बाळांनो, एकदम जेन्युइन गोष्टी ज्या आपल्या तुम्हाला फायद्याच्या आहे. बाकी टाइमपास किंवा उगाच काहीतरी सांगणं, सगळे लोक सांगता का हे करा, पण काय नाही करायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे का, आणि कशा पद्धतीने आपली लेखीचा पेपर जो आहे तो कसा डेव्हलप होऊ शकतो. पण त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करून घ्या, कारण यापुढे पण आपण भरपूर पी वाय क्यू त्यानंतर असे जे महत्त्वाचे व्हिडिओ ते आपण अपलोड करणार आहे. त्यासाठी मी तुम्हाला माहितीसाठी असू द्या म्हणून त्याला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा बाळांनो, आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं काय तर बघा, पोलीस भरती करत असाल तर ह्या चुका टाळा, पण ह्या कोणत्या चुका टाळा तर त्या आपल्याला बघायच्या आहे. चला सुरुवात करूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओला. म्हणजे काय दिलं याच्यामध्ये, तर सर्वप्रथम लेखीला बघा, लेखी जी आहे ना, बघा बाळांनो, लेखी जी आहे ना आपली ती शंभर गुणांची असणार आहे. लेखी किती तर शंभर गुणांची असणार आहे. आणि तुम्हाला देखील माहिती आहे का पोलीस कोण होतं, ज्या विद्यार्थ्याचा पेपर स्ट्रॉंग आहे तोच विद्यार्थी पोलीस होतो, लक्षात ठेवा. ग्राउंडवर होतं मी मान्य करतो, नाही असं नाहीये, पण एखाद्याचं ग्राउंड आहे पण पेपरच नाहीये तर त्याला काही उपयोग नाही. मग ज्याचा ग्राउंड आहे ना त्यांनी तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. जर नाही फायदा झाला ना, मी तुम्हाला गॅरंटेड सांगतो एक हजार एक टक्का तुमच्या लेखीमध्ये सुधारणा होणार आहे, एक हजार एक टक्का. मी आतापर्यंत आहे ना खूप साऱ्या विद्यार्थ्यांना गाईडलाईन केले, खूप सारे विद्यार्थ्यांचे पेपरचे मार्क वाढवले, तुमचे पण मी मार्क वाढवणार आहे, शंभर टक्के वाढव. फक्त जे ज्या गोष्टी सांगतो ना त्या त्या कुठेतरी नोट डाऊन करा किंवा लक्षात ठेवा का आपल्याला अशा अशा पद्धतीने हा अभ्यास करायचा आहे आणि या गोष्टींमध्ये आपल्याला काय करायचं आहे, टाइमपास किंवा या गोष्टी आपल्याला टाळायच्या आहे. मग आता बघा बाळांनो, शंभर गुणांचा पेपर असणार आहे. शंभर गुणांच्या पेपरला सर्वप्रथम बघा मराठी किती मार्काला येणार आहे, पंचवीस मार्काला, मराठी पंचवीस मार्काला. त्यानंतर बघा बाळांनो गणित पंचवीस मार्काला, त्यानंतर बघा बुद्धिमत्ता पंचवीस मार्काला. त्यानंतर महत्त्वाचा विषय म्हणजे सामान्य ज्ञान, सामान्य ज्ञान ज्याला आपण जी के म्हणतो आपल्या भाषेमध्ये पंचवीस मार्काला. असा एकूण जो क्रायटेरिया आहे हा किती मार्काचा झाला, शंभर मार्काचा. आता आपण काय करायचं, आपल्याला एक एक विषयावर बोलायचं, आपल्याला एक एक विषय एक एक सब्जेक्टनुसार मी तुम्हाला गाईडलाईन करणार आहे. पहिले मराठी व्याकरण बघूया आपण. मराठी व्याकरणामध्ये तुमच्याकडनं काय चुका होत्या किंवा तुम्ही काय गोष्टी करत नाही त्या मी तुम्हाला सांगतो. सर्वप्रथम काय करायचं माहिती का, मराठी व्याकरण सर्व टॉपिक कव्हर करायचे, सर्वच्या सर्व टॉपिक काय करायचे पहिले वाचून घ्यायचे. मुलं काय करता माहिती का, टॉपिक आहे ना पूर्ण वाचून घेता. हा टॉपिक पूर्ण वाचला की त्याच्यावरचे जे प्रश्न दिलेले असताना ते प्रश्न सोडवत नाही. ते प्रश्न म्हणजे एखादा समजा नाम टॉपिक आहे, बरोबर. ह्या नाम टॉपिकवर भरतीला कोणकोणते प्रश्न येऊन गेलेले, इथून मागच्या दहा वर्षामध्ये दोन हजार अकराला मराठी व्याकरण ऍड झालेले, मग मागच्या दहा बारा वर्षात कोणकोणते प्रश्न आले, प्रश्न कसा विचारलाय हे मुलं बघतच नाही, बघतच नाही. फक्त काय करणार माहिती का, हा नाम टॉपिक असा पाठ करणार, असा पाठ करणार की नामाबद्दल तुम्ही व्याख्या विचारा, त्याचा उपप्रकार विचारा, काही विचारा, पण मग त्याच्यावरचे आम्ही काही प्रश्न सोडवणार नाही, असा ओव्हर कॉन्फिडन्स. पहिले हे हे चुका ह्या टाळा पहिले. का टॉपिक झाल्या झाल्या त्याच्यावरचे प्रश्न हे तुम्ही सोडवलेच पाहिजे आणि कोणत्या टॉपिकवर भर दिलाय ते देखील बघितलं पाहिजे. ज्या मागचे जे प्रश्न आहे ना ते कधी कधी ॲज it is येतात. उंदीर शब्द माहिती का, उंदीर, उंदीरचा अनेक वचन उंदीरच होता, हा प्रश्न दहा ते पंधरा वेळा येऊन गेलेला आहे. देव शब्दाचा अनेक वचन काय तर देवच येतं. मग असे प्रश्न जे आहे ना जे न बदलणारे वगैरे त्याच्यावर जास्त भर द्यायचा आपण, त्याच्यावर काय करायचा, जास्त भर द्यायचा. अजून एक सांगतो तुम्हाला, मराठी व्याकरणामध्ये तुम्ही काय चुकी करता, जे आपला समानार्थी शब्द आहे ना बाळांनो, समानार्थी, त्याच्यानंतर विरुद्धार्थी, त्याच्यानंतर बघा जे काय तुमचं वाक्यप्रचार, म्हणी, ह्या गोष्टी करत नाही तुम्ही. याच्याकडे काय करता माहिती का, दुर्लक्ष करता. दररोज आहे ना, दररोज अर्धा तास ह्या गोष्टींना दिलाच पाहिजे, दररोज तुम्ही दिला पाहिजे समानार्थी, विरुद्धार्थी, वाक्यप्रचार, म्हणी या गोष्टींना, तरच तुम्हाला. कारण मराठी जर पंचवीस मार्काला आहे ना बाळा, बघ मराठी किती मार्काला, पंचवीस, तर पाच मार्काला आहे आणि पाच मार्काला तुम्हाला हे वोकॅबच विचारलं जातं, वोकॅबच असतं, समानार्थी, विरुद्धार्थी, वाक्यप्रचार, म्हणी, शुद्ध शब्द, झाले पाच मार्क शुद्ध शब्द. मी मुलांना सांगितलं होतं, मला पोरांनी विचारलं होतं आमच्या ऑफलाईनच्या की सर आता मराठीमध्ये काय करू वोकॅब, मी त्यांना म्हटलं तुम्हाला एक मार्क देऊन जातो म्हटलं मी. म्हणजे सकाळी मला विचारलं की सर आता पेपरच्या अगोदर आम्ही काय करायचं, त्यांना म्हटलं शुद्ध शब्द करून जा, तुम्हाला पेपरला शुद्ध शब्द येणार आहे. शुद्ध शब्द त्या पोरांनी बघून घेतले सर्व, पेपरला आतमध्ये गेले, शुद्ध शब्द आला, जागेवर एक मार्क भेटला, जागेवर म्हणजे शुअर भेटला एक मार्क. कसा शुअर जर एक मार्क त्यांना भेटून गेला. मग हे तुम्हाला समजलं पाहिजे की आपण काय केलं पाहिजे, कशा पद्धतीने केलं पाहिजे, अभ्यास कसा डेव्हलप होतो यानुसार करायचे. समजलं? मराठीमध्ये काय करायचंय, भरतीला विचारलेले प्रश्न करा आणि एक बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक आहे तेवढं एक करून घ्या आणि आपली जी बॅच आहे एकोणावीस रुपयाची ती एक करा. मी तुम्हाला पुढे जाऊन त्याच्याबद्दल माहिती सांगणार आहे. बघा त्यानंतर बघायचं आपल्याला गणित. बघा गणित, आता गणित महत्वाचा विषय, सर्व महाराष्ट्रातली बऱ्यापैकी विद्यार्थी, सगळ्यांना नाही म्हणणार मी, बऱ्यापैकी विद्यार्थ्यांना गणिताबद्दल खूप भीती वाटते, गणित सोडवताच येत नाही त्यांना. तर गणिताच्या मध्ये काय काय चुका होत्या मी तुम्हाला सांगतो. बघा गणित तुमचं डेव्हलप का नाही होत ते पण तुम्हाला मी लगेच सांगतो. सर्व तुम्हाला मी जे बोलतोय ना ते जेन्युअन सांगतोय हा, याच्यामध्ये काही माझा याच्या एक टक्का पण फायदा नाही. मी जे काय सांगणार आहे तुम्हाला हे पूर्ण तुमच्यासाठी बोलतोय, जेणेकरून सप्टेंबरमध्ये दहा हजार पदांची भरती येते. दहा हजार पदं म्हणजे खूप झाले बाळा, परत अशी भरती येते नाही येते, त्याच्यामध्ये तू पोलीस झाला पाहिजे ही माझी इच्छा आहे. त्याच्यामुळे ना झालाच पाहिजे काही केलं केलं तरी. मग त्यासाठी आता बघा गणित विषय, गणितामध्ये काय करणार माहिती का, एखादा टॉपिक असेल ना संख्या टॉपिक, हा संख्या टॉपिक काय करणार, पूर्ण टॉपिकनुसार सोडून घेणार विद्यार्थी, हा पूर्ण. आणि बाराही महिने तो काय प्रॅक्टिस करतो माहिती का, गणित बघून बघून सोडवायची. म्हणजे एखादा क्लास पण केला असेल ना, त्याची वही राहते, त्या वहीमध्ये बघून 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 सोडवणार. अशाने एक काय मी म्हणतो दोन वर्ष जरी भरती केली ना तरी पण तुझा स्कोर वाढणार नाही, तरी पण वाढणार नाही. का माहिती का, तुला न बघता गणित सोडवता येणार नाही, न बघता. मग काय करायचं, संख्या टॉपिक जर टॉपिकनुसार आपण केलाय ना, बरोबर ना, टॉपिकनुसार केलाय ना बाळा, तर त्याच्यावर कोणकोणते प्रश्न विचारले ते न बघता सोडवायचा प्रयत्न कर ना. न बघता सोडवता जर नाही येते ना तर बघायचं, आज नाही येणार, बरोबर ना, आज नाही येणार, उद्या पण नाही येणार, परवा तर येईल ना, एक तर गणित येईल का नाही न बघता सोडवता. मग तेच आपल्याला करायचं इथं गणिताचं. आणि आणखीन एक सांगतो तुम्हाला बघा, गणिताला मी म्हणलं तुम्हाला पंचवीस मार्काला म्हणजे गणित पंचवीस मार्काला, बुद्धिमत्ता पण पंचवीस, असं येतं एकूण पन्नास गणित येणार तुम्हाला पेपरला. एकूण किती येणार आहे, पन्नास येणार आहे. आणि आमचे विद्यार्थी काय करता माहिती का, म्हणजे आपले पोरं आपले जे आहे ना हे काय करणार, अं, पन्नास गणित आहे ना हे दिवसाला फक्त पंचवीस सोडवणार आणि बस म्हणणार का बस झालं कंटाळा आला. असं कसं काय चालेल, असं कुठं शक्य आहे का? जर आपल्याला भरतीला जर पन्नास गणित येणार आहे तर कमीत कमी आपण दिवस दिवसाला शंभर प्लस गणित आपल्या हाताखालून गेले पाहिजे. मग ते सगळे असू द्या, गुणाकार, भागाकार, बेरीज, वजाबाकी, त्याच्यामधले जे प्रकार, जे प्रश्नपत्रिका येऊन गेलेले आहे सर्व आपले झाले पाहिजे. तर तुम्हाला काहीतरी त्याचं इनपुट भेटणार आहे. जेव्हा तुम्ही एवढं करणार ना मोठं, तेव्हा तुम्हाला हे छोट्या गोष्टी काही नाही वाटणार. म्हणजे तेव्हा तुमच्याकडनं हे पंचवीस पंचवीस तुमचा पेपरचा टाइम कव्हर होणार आहे. आलं लक्षामध्ये? तर या महत्वाच्या गोष्टी दिवसाला कमीत कमी तुम्ही शंभर प्लस गणित सोडवले पाहिजेत. कोणतेही सोडवा, मी असं म्हटलं नाही तुम्हाला का अवघडच सोडवा, अवघडवरनं विषय निघाला. आता महत्वाचं सांगतो बघा तुम्हाला, गणितामध्ये काय करायचं, जर अवघड गणित जर आले ना एखादं, जर आपल्याला माहिती हे गणित मला येतच नाहीये, तर ना एक वही करायची बाळा, एक वही करायची आणि त्या वहीमध्ये काय करायचं माहिती का, हे महत्वाचे जे गणित आहे का ते वहीमध्ये नोट डाऊन करायचे. शंभर टक्के भरतीला तुला हे गणित भेटणार. आणि ज्या विद्यार्थ्यांचा या गणितामध्ये ना एक मार्क जाणार आहे ना, तिथं तुझा हा एक मार्क काय होणार, प्लस होणार. शंभर टक्के शुअर सांगतो तुझा हा एक मार्क जाणारच नाही. आणि त्या वही निस्ती म्हणजे लॅबमध्ये नेऊन ठेवायची नाही, तिला रोज प्रॅक्टिस करायची. कारण मी एक स्वतःला एक असा मानतो की प्रॅक्टिस विथ परफेक्ट मॅन. लक्षामध्ये माणूस परिपूर्ण कधी होणार आहे, तर हा सरावानेच परिपूर्ण होणार आहे. आणि तो सराव आपण दररोज केला पाहिजे. सराव कसा केला पाहिजे, दररोज केला पाहिजे. त्यासाठी ही गणिताची वही करायची. अवघड गणित त्याला नावच द्यायचं, पोलीस भरतीला विचारले गेलेले अवघड गणित. मग तुम्हाला जे वाटतंय ना ते त्याच्यामध्ये लिहून घ्या. आणि जेव्हा भरती येते ना तेव्हा ही वहीच तुला उपयोगी पडणार आहे, कारण त्यावेळी पुस्तक आहे ना, पुस्तक कव्हर होत नाही. तुम्ही ग्राउंडला जाणार येणार, त्याच्यानंतर परत तुमचा प्रवास, त्यानंतर पुस्तक हे करू का ते करू, शेवटी जे आहे ना ते तुम्ही ज्या स्वतः नोट्स काढल्या ना त्याच तुम्हाला उपयोगी पडतात. मग त्यासाठी वही वापरायची आणि त्याच्यामध्ये महत्वाचं लिहायचं. एक दिवस असा येईल ना का गणित बघूनच सांगशील याचं उत्तर हे दिलेलं आहे सर. एखादा क्लासमध्ये किंवा अकॅडमीमध्ये गेला आणि ते गणित जर आला ना, तू सोडवणार सुद्धा नाही, डायरेक्ट सांगशील सर याचं उत्तर हेच आहे. कारण आपल्या पोलीस भरतीला कमीत कमी सत्तर ते पंच्याहत्तर प्रश्न हे काय होतं बाळा, रिपीट होता, रिपीट होता. फक्त त्याचा प्रकार तुम्हाला लक्षात आला पाहिजे. खरेदी किंमत आहे ना, रामने एखादी वस्तू घेतली समजा शंभर रुपयाला आणि एकशे वीस रुपयाला विकली. आता रामचा फक्त श्याम होणार आहे, रामचा काय होणार आहे, फक्त श्याम होणार आहे. म्हणून आणि झालं तर काय आकड्यात थोडाफार बदल होणार आहे. पद्धत तीच राहील गणिताची, बदल होईल का? नाही होणार. मग एकदा सराव करायचा आहे, त्यासाठी या, या स्ट्रॅटर्जी वापरल्या पाहिजे आपण लक्षामध्ये. आणि त्यानंतर आता शेवटचा बुद्धिमत्ता आणि गणित दोन्हीसाठी तुम्ही हीच पद्धत वापरा. त्यानंतर बघा शेवटचा जो मुद्दा आहे ना तो फार महत्वाचा आहे, तो फार महत्वाचा आहे. पण त्याच्या अगोदर मी तुम्हाला एक माहिती देऊन टाकतो. आपली जी मराठी व्याकरणाची बॅच आहे ना बाळांनो, हे बघा पंचवीस मार्काची बॅच आहे आपली ही. या पंचवीस मार्काची बॅच मध्ये, सॉरी पंचवीस मार्काला मराठी व्याकरण आहे आणि एकोणावीस रुपयामध्ये आपण दिलेली, फक्त एकोणावीस रुपयात. म्हणजे मला माझा उद्देश होता फुकटच द्यायची, पण फुकट दिलं का लोकांना किंमत नसते पोरांना. आणि युट्यूबला जर टाकलं ना तर युट्यूबला येतील, आपला थोडा वेळ व्हिडिओ बघतील, लगेच दुसरीकडे जातील निघून, म्हणजे टाइमपासच जास्त करतील, तो मला योग्य वाटणार नाही. मग त्यासाठी आम्ही आपलं स्वतःचं ॲप बनवले. ॲप आहे ना खूप छान आहे, त्याच्यामध्ये प्रश्नपत्रिका दिलेली आहे. त्यानंतर बघा मराठी व्याकरणाची बॅच पण आहे, लवकरच जी केची पण बॅच येणार आहे, लवकरच येणार आहे. प्ले स्टोअरला जा आणि आपलं lakshyadeep academyचं जे ॲप आहे ते डाउनलोड करा. काही जरी अडचण असेल पोलीस भरती संदर्भात तर आपला नंबर आहे बघा इथं, नंबर काय आहे eight three two nine six zero three zero two nine. या नंबरवर कधी पण फोन करा, काही अडचण असेल तर शंभर टक्के तुम्हाला चांगलं मार्गदर्शन मिळणार आहे तुम्हाला. लक्षामध्ये व्हिडिओ संपला नाहीये, अजून खूप महत्वाचं सांगायचंय तुम्हाला, खूप महत्वाचं, ते म्हणजे जी के बद्दल बोलायचं आपल्याला, का जी केचा अभ्यास कसा करावा किंवा काय करावा. बघा जी के बद्दल घेऊ आपण आता. जी के ला काय असतं तर बघा महाराष्ट्र, त्याच्यानंतर भारत भूगोल, हा, त्याच्यानंतर बघ बाळा जग, इतिहास, राज्यघटना, पंचायत राज, विज्ञान, त्यानंतर महाराष्ट्रपोलीस, चालू घडामोडी आणि जिल्हा विशेष. आणि काय म्हणलंय तर जिल्हा विशेष. आता मुलांना समजतच नाही इथं कसा अभ्यास करावा. जर मी महाराष्ट्र केला का इतिहास विसरतोय, इतिहास केला का महाराष्ट्र विसरतोय, दोन्ही केले का विज्ञान विसरतोय, सगळं केलं का मग समजतच नाही कुठून मार्क आणायचे. सगळ्यात जास्त जर मार्क जात असेल ना मुलांचे तर मी सांगतो तुम्हाला जी के मध्येच जाता, सामान्य ज्ञानमध्येच जाता. एक वेळेस तुम्हाला गणिताला वीस प्लस मार्क येऊ शकता, त्याच्यानंतर बुद्धिमत्तेला येऊ शकता, मराठीला देखील येऊ शकता, पण जी केला आणणं म्हणजे सोपे आले प्रश्न तर येता, नाही तर मग खूप अवघड होऊन जातं. कारण आहे ना दररोजच्या चालू घडामोडी, महाराष्ट्राच्या भूगोलमधले नवीन नवीन प्रश्न, इतिहासामधले, पंचायत राजमधले असे. आता अभ्यास कसा करायचा जी केचा ते मी तुम्हाला सांगतो आणि काय नाही करायचं ते सांगतो. जास्त फापड पसारा करायचा नाही, सगळ्यात पहिला मुद्दा हा आहे. जास्त फापड पसारा अजिबात करायचा नाही. का नाही करायचा माहिती का? जी के हा समुद्र आहे आणि या समुद्राचा थांग लागत नाही, शेवटचा टोक कोणालाच माहित नाही. तू पोलीस होऊन जाशील तरी पण जी केला पंचवीस पैकी म्हणजे पंचवीस येणं जरा ॲक्युरेसी अवघड आहे. नाही असं नाही म्हणत, येऊ शकते, पण त्याला टाइम लागेल तुम्हाला. त्यापेक्षा इकडं जास्त लक्ष द्यायचं. याच्यामध्ये काय अभ्यास करायचा, यामध्ये काय करायचं बाळा, दोन हजार चार ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या प्रश्नपत्रिका वरील जी के मध्ये प्रश्नपत्रिकेमधलं जे जी के आहे ना ते पाठ करा प्रश्नपत्रिकेमधलं. आणि याचं मी आपल्या बॅचमध्ये दिलेलं आहे, जे दोन हजार चार ते चोवीस मधलं जे जी के आहे ना ते मी सगळं वन लाईनर बनवून ठेवलेलं आहे. मिक्स पण आहे आणि आपलं महाराष्ट्र आहे ना, फक्त महाराष्ट्र, या महाराष्ट्राचे पाचशे वन लाईनर बनवलेले, पाचशे प्लस वन लाईनर आहे महाराष्ट्राच्या भूगोलचे. त्याच्यानंतर याच्या ना ट्रिक पण दिलेलं आहे तुम्हाला. मग एवढंच करायचं, फक्त हेच करायचं, फक्त मेंटेन करायचं, रेपिटेशन जास्त ठेवायचे, म्हणजे वाचन जेवढं चांगलं ठेवणार रिव्हिजन तेवढं पक्क होणार आहे. एकदा हे पक्क झालं का मग नवीन नवीन ऍड करायचं, मग ते हळूहळू step by step by step by तुमचं काय होणार आहे, ऍड होणार आहे. आणि एवढं जर केलं तर भरपूर आहे, सफिशियंट, हेच खूप झालं. हे जे प्रश्नपत्रिका आहे ना बाळा, या करता करता सप्टेंबर येऊन निघून जातो तरी पण सापडत लवकर होत नाही, रिव्हिजन होत नाही. आणि हे जे वन लाईनर जे मी तुम्हाला देणार आहे I am P प्रश्न ते तुम्हाला करायचे, पण त्यासाठी ॲप डाउनलोड करावं लागेल. आलं लक्षामध्ये? त्यानंतर बघा सगळ्यात पुढचा एक मुद्दा आहे, एवढे जे प्रश्न हे जे आहे ना, आता तुम्ही बघा इतिहास आहे, माझ्याकडे इतिहासाच्या दीडशे सणावळ्या आहे महत्वाच्या, त्याच्यामधली एक तरी येणार आहे. म्हणजे बक्सरची लढाई कधी झाली, तर बक्सरची लढाई झाली बावीस ऑक्टोबरला झाली, बावीस ऑक्टोबर सतराशे चौसष्ट ला बक्सरची लढाई झाली. बरं काल पण हीच डेट होती, आज पण हीच आहे, उद्या पण हीच राहणार आहे, उद्या पण हीच राहणार आहे. मुंबई शहरला एकदम सोपा प्रश्न आला होता, काय माहिती का, पानिपत पानिपत हे ठिकाण कोणत्या राज्यात आहे एवढंच विचारलं होतं. एका सेकंदात लगेच मारलं पोरांनी हरियाणा. पण याच्या पुढचं जर आलं ना तर काही काही मुलं कन्फ्युज होतात की पानिपतची लढाई केव्हा झाली. पहिली पहिली लढाई झाली पंधराशे सव्वीस ला, दुसरी झाली पंधराशे छप्पन ला, तिसरी झाली सतराशे एकसष्ट ला. या तीन लढाया महत्वाच्या, कोणती विचारू शकता, पहिली दुसरी तिसरी भरतीला येऊन गेलेली याच्या अगोदर, मग या तुम्हाला माहित असावा. आणि ठिकाण कोणत्या ठिकाणी झाल्या तर हरियाणा या ठिकाणी झाल्या. मग आपल्याला एवढंच समजलं पाहिजे, मला हेच करायचंय, ह्या याच्यावर माझा मार्क नाही गेला पाहिजे. गोलमेज परिषद माहिती आहे, गोलमेज परिषद तीस एकतीस बत्तीस. मी फक्त काय म्हटलं तीस एकतीस बत्तीस, बघ एकोणावीसशे तीस, एकोणावीसशे ती एकतीस आणि एकोणावीसशे बत्तीस, तीन झाल्या त्या. तुम्ही काय करता माहिती का, एकोणावीसशे एकतीस, एकोणावीसशे बत्तीस एकतीस, त्याच्यानंतर एकोणावीसशे बत्तीस, एवढं एवढं कशाला डोकं लावायचं, सगळ्यांचा एकोणावीसचा सिक्वेन्स आहे ना, हे करूच नका ना बाळांनो. फक्त शेवटचे दोन अंक लक्षात ठेवा ना, तीस एकतीस बत्तीस कोणत्या ठिकाणी लंडनला झाल्या, तिन्ही याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधी दुसऱ्या गोलमेज परिषदेला, एवढंच करायचं ना तुम्हाला. मग हेच मी तुम्हाला शिकवणार आहे आपल्या बॅचमध्ये, आणि हेच तुम्हाला समजलं पाहिजे का अशा पद्धतीने अभ्यास झाला पाहिजे, तर आपला मार्क जात नाही, तर आपला एक मार्क जात नाही. आणि एक एक करूनच शंभर होता, लक्षात घ्या. आणि एक एक मागं करूनच तुमचे छत्तीस अडोतीस अठ्ठेचाळीस पन्नास होणार आहे. आणि पन्नासची अगरबत्ती कुठंच लागणार नाही तुमची. कुठे कोणत्या महाराष्ट्रात तुला ज्या जिल्ह्यात फॉर्म भरायचा त्या जिल्ह्यात फॉर्म भरला ना तरी तुझी पन्नास मार्काची अगरबत्ती काहीच करणार नाही. त्याच्यामुळे जर व्हायचं असेल तर नव्वद प्लसच पेपर टाकावं लागेल. आणि नव्वद प्लसची पेपरची गॅरंटी मी घेतो तुझी, नव्वद प्लस घेऊन जायची. फक्त जे सांगल ते इमानदारीने करावं लागेल तरच येईल स्कोर, नाही तर मग मी म्हणलंय आज तुम्हाला पेटवून दिलं आणि उद्या लगेच शांत झाला, आज सात वाजता लॅबला गेला आणि उद्या दहाला गेला, असं चालणार नाही. आणि जे जे सांगणार आहे ते ते फॉलो करायचे. जसं की प्रश्नपत्रिका कशी सोडवायची बघा आता शेवटपर्यंत बघा, हे पूर्ण फायदा आहे तुमचा याच्यामध्ये, माझा काहीच नाही याच्यामध्ये. प्रश्नपत्रिका कशा सोडवायच्या, सर्वप्रथम काय करायचं, दिवसाला एक प्रश्नपत्रिका सोडवलीच पाहिजे. खूप आहे फ्रीवाल्या, आपल्या पण आहे फ्रीवाल्या, स्पष्टीकरण पण आहे त्याचं, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही घ्यायचं. मिनिटं किती राहणार आहे, नव्वद मिनिटं. तू एकदा जर नव्वद मिनिटं सेट केले तर मग बाहेर नाही जायचं, नाही तर मग लॅबमध्ये आला याचा फोन, एखाद्या मैत्रिणीचा फोन आला, बाहेर गेला, परत येऊन बसला, असं चालणार नाही. टाइम लावला नव्वद मिनिटं तर नव्वद मिनिटं उठायचं नाही. शक्यतो टाइम लावताना काय करत जा, ऐंशी मिनिटं लावत जा, कारण तिथं भरतीला काय होतं आपल्याला ऐंशी मिनिटंच भेटतात. साईन करायला येणार, पेपर वाटताना परत ते आपल्याला ते प्रेशर हँडल करता आलं पाहिजे, म्हणून तुम्ही लावताना काय करा ऐंशी मिनिटंच लावायचा टायमिंग. आलं लक्षामध्ये? आता काय होतं ना, एक दोन तीन चार पाच सहा सात असे जे प्रश्न राहता हा आपल्याला, आणि याला पर्याय राहता एक दोन तीन चार, परत एक दोन तीन चार. मी तुम्हाला एकदा आहे ना एक व्हिडिओ आपण असा बनवू की प्रश्नपत्रिका कशी सोडवायची त्याच्यावर एक व्हिडिओ बनवू आपण. जर तुम्ही चांगल्या कमेंट टाकल्या सर तो आम्हाला खरंच फायदा होणार या गोष्टींचा, अशा जर चांगल्या कमेंट आल्या तर करेल, नाही तर माझं काही एवढं हे नाहीये, मला भरपूर काम आहे.
कारण ॲपला आत्ताच्या कंडिशनला दहा हजारच्या पुढं पोर आहे आत्ता ह्या कंडिशनला, भरती नसताना, भरती आल्यावर बघा किती राहील. त्यानुसार मग मला त्यांच्यासाठी पण करायचंय, तुम्ही नसेल तर लवकर या. बघा आता हे पेपरला प्रश्न राहणार तुम्हाला एक दोन तीन चार. काय करायचं, सगळ्या पहिले ना प्रश्नपत्रिकेवर सोडवायचं. प्रश्नपत्रिकेवर एकचं उत्तर येत आहे ना, समजा एकचं तीन आहे ना, तर मग काय करायचं बाळा, तीन वर टिक करायचं, म्हणजे सिले मिस्टेक होत नाही. प्रश्नपत्रिकेवर डायरेक्ट ओ एम आर शीटवर करायचं नाही, कारण ओ एम आर शीटला चुकीला माफी नाहीये, एकदा चूक केली संपलं. त्याच्यामुळे पहिले काय कर, प्रश्नपत्रिकेवर बघून घ्यायचं. मला दोनचं नाही येते, मला दोनचं उत्तर माहित नाही, मी काय करणार, याला असा गोल करून ठेवणार प्रश्नाला किंवा स्टार करून ठेवणार, जेणेकरून मी जेव्हा परत फिरून येणार आहे ना पेपरवर, तेव्हा मी परत या प्रश्नाला मला माहित पाहिजे की माझा हा प्रश्न सोडवायचा बाकी म्हणून. मी परत तिसरा आला प्रश्न, महाराष्ट्राची स्थापना केव्हा झाली, एक मे एकोणावीसशे साठला. याचं उत्तर येतंय चार नंबरचा पर्याय, मग लगेच इथं उत्तर दिलं मी. त्यानंतर बघ इथं एक दोन तीन चार, परत एक दोन तीन चार, परत चौथा प्रश्न आला की महाराष्ट्र स्थापन झाला त्यावेळी किती प्रशासकीय विभाग होते. पर्यायाला तुला सहा पण दिलाय, चार पण दिलाय, पाच पण दिलाय, तीन पण दिलाय. आता मी कन्फ्युज झालो, सहा एक चार आहे, बरोबर ना, मी कन्फ्युज आहे, मला याच्यामध्ये डाऊट वाटतोय. मी अशा वेळी काय करणार, लगेच डिसिजन नाही घेणार, मी ना हा जो प्रश्न आहे ना याला गोल करून ठेवणार, म्हणजे मी परत येणार, नंतर परत याचा विचार करणार आणि मग बघणार सहा एक चार आहे, म्हणजे माझी ही सिली मिस्टेक होणार नाही पेपरला. गणिताचं येत आहे मला, ठीक आहे, लगेच सोडवलं, आलं उत्तर, लगेच प्रश्नपत्रिकेवर. सहा नंबरचं येत आहे, लगेच आलं. सात नंबरचं गणित मला येत नाही, मी राऊंड केला. असं अशा पद्धतीने पेपरची स्ट्रॅटर्जी आखा. आणि हे कधी शक्य होईल माहिती का, याचा सराव तुम्हाला दररोज ह्या नव्वद मिनिटं ऐंशी मिनिटं लावून तुम्हाला करावं लागेल तेव्हा. आता याच्यानंतर काय करायचं, पेपर सोडवला मी, लॅबमध्ये बसलो, मला समजा शंभर मार्काचा पेपर होता, मला उदाहरणार्थ ऐंशी मार्क पडले, एक्झाम्पल हा बघा आता इथं लिहितो मी, मला शंभर पैकी किती मार्क पडले बाळा, ऐंशी मार्क पडले. माझे किती चुकले रे, वीस प्रश्न चुकले. वीस प्रश्न काय झाले, चुकले. मग यांचं काय करायचं, काही काही लगेच हुशार राहता, ती प्रश्नपत्रिका गोळा करणार, घरी जाऊन ठेवून देणार, परत तिच्याकडे बघणार सुद्धा नाही, बघणार सुद्धा नाही. मग कसे काय वर्दीचं स्वप्न पूर्ण होईल? ह्याच चुका टाळायच्या ना आपल्याला. वर्दीचं स्वप्न पूर्ण कसं काय होईल? मग ह्या वीस प्रश्नांवर काय करायचं माहिती आहे आपल्याला, तर हे वीस प्रश्न बाळा आपल्याला साईडला लिहून ठेवायचे वहीमध्ये. आणि हा प्रश्न जर भविष्यात कुठं जर भेटला तुम्हाला, जर नजर चुकीने कधी बी आला, तर तुम्ही याचा एका मायक्रो सेकंदात याचं उत्तर आलं पाहिजे, एवढा याचा सराव करायचा, एवढा सराव करायचा या प्रश्नाचा, म्हणजे चुकलाच नाही पाहिजे. विचार करा, असे वीस वीस करून करून किती प्रश्न तयार होणार आहे, आणि या वीस मधनच तुम्हाला भरतीला प्रश्न येणार आणि याच्यातनच तुम्ही तुमचं वर्दीचं स्वप्न पूर्ण करणार आणि तुम्ही पोलीस होणार आहे. पण जर तुम्ही हे वीस प्रश्न जर लिहून नाही ठेवले तर तुम्ही चुकीच्या ट्रॅकला आहे.
तर तुम्ही चुकीच्या ट्रॅकला आहे म्हणजे याचा अर्थ तुम्ही किती अभ्यास केला, कुठलाही क्लास लावला तरी त्याचा काहीच उपयोग होणार नाही. मग ह्या चुका तुम्ही टाळल्या पाहिजे, या I am P प्रश्न लिहिले पाहिजे. परत याच्यामध्ये पण काही ऐंशी पडले म्हणजे तुझी शंभर टक्के ऐंशी ॲक्युरेसी नाही आली, याच्यामध्ये काही जय मातादी केलेले असतात तू, बरोबर ना, ऐंशी मध्ये, मग ते पण बघायचे आपण कोणते अंदाज लावून सोडवले, ते पण या वीस मध्ये इकडे लिहून घेत जा, म्हणजे तेव्हा तुम्हाला काय होणार आहे, फायदा होणार आहे. मला कमेंट करा जर तुम्हाला पुढचा प्रश्नपत्रिकेवर कसे प्रश्न सोडवायचे याचा जर व्हिडिओ बनवायचा असेल किंवा ग्राउंडमध्ये रनिंग गोळा शंभर मीटर कसं वाढवायचं याचा जर व्हिडिओ बनवायचा असेल तर शंभर टक्के मी तुमच्यासाठी करायला तयार आहे. फक्त तुमची इच्छाशक्ती चांगली असू द्या. चलो, धन्यवाद.